नमस्कार. गाणं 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 गाणं, मस्त मस्त गाणं, छान छान गाणं, जबरदस्त गाणं, भारी भारी गाणं, बेसिकच्या शब्दावरचं गाणं, भारी भारी गाणं, भारी भारी गाणं, मस्त मस्त गाणं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शब्दावरचं गाणं, खास विद्यार्थ्यांसाठी, खास मुलांसाठी शब्दावरचं भारी भारी गाणं, मस्त मस्त गाणं. आय म्हणजे आहे, आय म्हणजे आहे, आहे आहे आहे, आय म्हणजे आहे, आहे आहे आहे, आहे आहे आहे, आय म्हणजे आहे, आय म्हणजे आहे, हा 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 हा, आय म्हणजे आहे, आय म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, I S is म्हणजे आहे, आय म्हणजे आहे, आय म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत, आर म्हणजे आहेत, आर म्हणजे आहेत, आहोत, आहात, आहेस. R R R R R R R R A R E R, R म्हणजे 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 आहेस, आहात, आहोत, आहेत, आहात. आय म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहे, आहेत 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 आहेत, आहोत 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 आहोत, आहात आहात. आर म्हणजे आहेत, आहोत, आहात, आहेस, आहेत, आहेत. वाज वाज वाज, वाज म्हणजे काय? वाज वाज वाज, वाज म्हणजे काय? वाज म्हणजे होता, होती, होते, होते. वाज म्हणजे होता, होती, होते, होते. वाज म्हणजे होता, होती, होते, होते. वाज म्हणजे होता, होती, होते. वेर म्हणजे काय? वेर म्हणजे काय? वेर म्हणजे काय? वेर म्हणजे काय? वेर म्हणजे होता, होती, होते, होते. वेर म्हणजे होता, होती, होते, होते. वेर म्हणजे होता, होती, होते. ह्याव म्हणजे काय? ह्याव म्हणजे काय? ह्याव म्हणजे काय? ह्याव म्हणजे काय? ह्याव म्हणजे आहेत, आहोत, आहेस, च्या जवळ, च्या जवळ, आहात. ह्याव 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 ह्याव, ह्याव म्हणजे, ह्याव म्हणजे आहेत, आहात, आहोत, आहेस, च्या जवळ, च्या जवळ. ह्याच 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 ह्याच, ह्याच म्हणजे काय? ह्याच म्हणजे काय? ह्याच म्हणजे काय? ह्याच म्हणजे काय? ह्याच म्हणजे आहे, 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 ह्याच म्हणजे आहे. च्या जवळ, च्या जवळ, च्या जवळ, च्या जवळ, च्या जवळ, च्या जवळ. ह्याड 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 ह्याड. हॅड म्हणजे काय? हॅड म्हणजे काय? हॅड म्हणजे काय? हॅड म्हणजे काय? हॅड म्हणजे होता, होती, होते, होता, होती, होते, होता, होती, होते. हॅड म्हणजे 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 होता, होती, होते. ही म्हणजे काय? ही म्हणजे काय? ही म्हणजे तो, त्याने, त्याला. ही म्हणजे तो, त्याने, त्याला. ही म्हणजे तो, त्याने, त्याला.
दे म्हणजे काय? दे म्हणजे काय? दे म्हणजे काय? दे म्हणजे काय? दे म्हणजे ते त्या ती त्यांना. दे म्हणजे ते त्या ती त्यांना. सो म्हणजे काय? सो म्हणजे काय? सो म्हणजे म्हणून. सो म्हणजे म्हणून. There four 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 म्हणजे म्हणून. THEREFORE therefore म्हणजे म्हणून. There four म्हणजे म्हणून. There four म्हणजे म्हणून. There four म्हणजे म्हणून. दॅट म्हणजे काय? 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 दॅट म्हणजे ते त्या ती. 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 धिस म्हणजे काय? धिस म्हणजे काय? धिस म्हणजे हे हाही. धिस म्हणजे हे हाही. धिस म्हणजे हे हाही. धिस म्हणजे हे हाही. हे हाही. हे हाही. These म्हणजे काय? These म्हणजे काय? THESE. These म्हणजे काय? These म्हणजे काय? हे हाही. हे हाही. धिसचे अनेक वचनी these. धिसचं अनेक वचनी these. Those म्हणजे काय? Those म्हणजे काय? Those म्हणजे ते त्या ती. Those म्हणजे ते त्या ती.